चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जसं मी तुम्हाला मगाशी व्हिडिओ जो टाकला तो म्हणजे तीन तीन मंगळवार किंवा तीन दिवस सॉरी तीन दिवस तुम्हाला जी हनुमान चालीसाची जी सेवा करायची आहे ती खडतर तुमच्या कुठल्याही प्रश्नासाठी ती तुमच्यासाठी खूप खूप उपयोगी अशी सेवा आहे. नक्की तो व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला खरंच तुमची मनातली जी काही अगदी कठीणच्या कठीण सुद्धा जी गोष्ट असेल ती तुमच्याकडनं पूर्ण होत नसेल तर ती जाऊन तुम्ही नक्कीच करा. तुम्हाला त्यातनं तुमचा जो तुमचे तुमची जी इच्छा आहे, तुमची जी मनोकामना आहे ती आत्तापर्यंत पूर्ण झाली नाही पण तरी सुद्धा ती पूर्ण होईल अशी मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी सांगते. त्याचबरोबर बघा, तुम्हाला सांगते मी अजून एक त्याचबरोबर त्यासाठी एक सेवा आहे जी सगळ्यांच्यासाठी, म्हणजे ती सेवा थोडी अवघड आहे कारण तुम्हाला त्यामध्ये तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा वाचायचं आहे एकाच दिवसात एकाच वेळेत. पण ही जी सेवा आहे जी तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे, ही जी सेवा आहे जी अकरा दिवसांची सेवा आहे, जी मारुतीरायांची सेवा आहे, ज्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणतीही कठीणच्या कठीण सेवा म्हणजे तुमची इच्छा असेल, तुमची मनोकामना असेल, तुमच्या काही मनात गोष्ट असेल असेल किंवा तुमच्याकडं काही मनोवांछित फल तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही जर का मारुतीरायाकडे, मारुतीराया बघा का आपण मारुतीरायाकडे विनंती करतो तर ते लवकर प्रसन्न होणारे देवता आहे, ते लवकर आपल्याला कुठल्याही अडचणीतनं बाहेर काढणारे देवता आहेत, कुठल्याही गोष्टींसाठी उपाय सांगणारे देवता आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे मागितलेली सेवा, त्यांच्याकडे मागितलेले फळ हे आपल्याला लगेच उपाय म्हणजे लगेच ते दाखवून देतात किंवा त्याचं उत्तर आपल्याला देतात, आपल्याला ते फळ लवकर देतात किंवा त्यातलं मार्ग लवकर दाखवतात. आणि हे अगदी तीन दिवसात किंवा अकरा दिवसात तुम्ही स्वतः अनुभवू शकता. आज आपण अकरा दिवसाबद्दल बोलणार आहोत, तर मी तुम्हाला आधी काय करायचं आहे, पूजा काय करायची आहे, कशी करायची आहे ही पटकिनी सांगते आणि त्यानंतर पुढचे नियम आपण बघूया काय करायचं आहे. तर बघा, ही अकरा दिवसाची सेवा आहे, ह्यासाठी तुम्हाला काहीतरी छोटीशी पूजा मांडणी करायची आहे. या पूजा मांडणीमध्ये तुम्हाला एक हनुमान रायाचा एक फोटो लागेल, त्यानंतर तुम्हाला कळस मांडायचा आहे, एक कळस लागणार आहे. हनुमान चालीसाची छोटीशी छोटंसं पुस्तक असं असतं ते असलं तरी चालेल, शक्यतो ते एक विकत घ्या कारण ते तुम्हाला त्याचंच पठण करायचं आहे, त्यामुळे त्याचं पुस्तक आपल्याला पूजेत मांडायचं आहे. गुळ फुटाण्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्याबरोबर तुम्हाला दिवा तिथे लावायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं धूप दीप बत्ती ही कायम दिवा अखंड एक चालू ठेवा आणि जो नारळ तुम्ही ठेवणार आहात म्हणजे जो कलश तुम्ही मांडणार आहात ते म्हणजे तुमची संकल्प प्राप्तीसाठी तुम्ही जी मंगल कलशाची स्थापना करणार आहात ती म्हणजे तुम्हाला ती इच्छा प्राप्त करून घ्यायची आहे, त्याच्यासाठी करायचं आहे आणि हा अकरा दिवसाचा आहे. आता तुम्ही विचारा आमच्या देवघरात जो मंगल कलश आहे तर हा पण मांडायचा तर हो, हा अकरा दिवसाचा कलश हा वेगळा असणार आहे, त्यामुळे हा वेगळा मांडायचा आहे. अकरा दिवसा दिवसानंतर ते पाणी तुम्हाला झाडांना टाकून द्यायचं आहे आणि ते जे फळ आहे तुम्हाला घरात सर्वांना ते खायचं आहे. ही पूजाची मांडणी आहे अगदी सोपी आहे. चौरंग पाट घ्यायचा आहे, त्यावर स्वच्छ रुमाल किंवा काहीतरी अंथरायचं आहे, त्यावर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे, फोटोला हार घालायचा आहे, त्या पानांचा हार भेटला तर तो हार घाला, रोज बदलता आला तर नक्कीच बदला. फुलं वहा, शक्यतो लाल फुलं वहा.
त्यानंतर बघा तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. तुम्हाला मंगल कलशाची स्थापना कशी करतात हे मला वेगळं सांगायची गरज नाहीये, कारण मंगल कलश कसा स्थापन करायचा हे आपल्याला माहिती असतं. गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे, धूप दीप बत्ती लावायची आहे आणि त्यानंतर संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. संकल्प सोडताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला हातात पाणी चन पाणी फुलं आणि अक्षता घ्यायची आहे आणि हनुमानरायांना विनंती करायची आहे की हे देवा, मी ही जी अकरा दिवसाची सेवा करत आहे, माझी ही अशी इच्छा आहे आणि त्यासाठी मी हे करत आहे, तर माझी इच्छा पूर्ण करा आणि मला ह्याच्यावर लवकरात लवकर फलप्राप्ती द्या, असं सांगून असं करून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. सोडायचं म्हणजे ते पाणी खाली सोडून द्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला पुढची विधी करायची आहे. ही विधी करताना तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. फक्त एकदा तुम्हाला पठण करायचं आहे. हे पठण करताना कुठेही इकडं तिकडं लक्ष न देता, मध्ये न उठता तुम्हाला हे पठण करायचं आहे. त्यानंतर रामाची आरती, म्हणजे सगळ्यात पहिले गणपतीची आरती, मग रामाची आरती आणि मग हनुमानाची आरती, असं करून तुम्हाला तुमची पूजाविधी पूर्ण करायची आहे. हे अकरा दिवस उपास करणं तर शक्य नाही, पण त्यामुळे तुम्ही हे जे आहे एक वेळ एक वेळेस उपास करून करू शकता जर इच्छा असेल तर, किंवा नाही जरी उपास केला तरीही कांदा लसूण विरहित जेवण करून तुम्ही हे अकरा दिवस करा. शक्यतो कांदा लसूण का आपल्याला, कारण हनुमान रायांसाठी थोडं खडतर आपल्याला थोडं कष्ट घ्यावे लागतात, कारण आपल्याला तशी इच्छा प्राप्ती हवी असेल तर रोज जमेल तसं गोडाचं नैवेद्य दाखवा, कधी साखर, कधी खडी साखर, कधी फळ, कधी काही असेल तसं तुम्ही नैवेद्य दाखवा. आणि तुम्ही जे काही खात असाल, तुम्ही जे काही जेवत असाल त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. ही सेवा कोण करू शकतं? ही सेवा कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, किंवा मुलं जे मुलं आहेत तुमची मोठी व्यवस्थित हनुमान चालिसाचं पठण करू शकतात ते सुद्धा ही सेवा करू शकता. सेवा करताना तुमच्याजवळ एक पेला पाण्याचा ठेवायचा आहे, एक नाणं त्याच्यामध्ये असेल चांदीचं तर चांदीचं, नाहीतर नाहीतर साधं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे, ते त्याच्यात टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्या पाण्याचं ग्रहण जे आहे ते फक्त आणि फक्त जे व्यक्ती जे व्यक्ती ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीनेच प्यायचं आहे. नाही नाणं टाकलं तरीही चालेल, काही हरकत नाहीये. त्या पाण्यावर हात ठेवून तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, किंवा हात ठेवून जमत नसेल तरीही समोर तुम्हाला तो तुम्ही जे उच्चार करणार आहे ते त्याच्यात जाणारच आहे, त्यामुळे ते पाणी फक्त आणि फक्त तुम्हाला स्वतःला ग्रहण करायचं आहे. यामध्ये नियम काय आहे तर तुम्हाला ही सेवा जी आहे ही मंगळवार किंवा शनिवारपासून सुरुवात करायची आहे. अकरा दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका ठराविक वेळेत तुम्हाला करायची आहे. वेळ जागा बदलू नये, जागा तर बदलणार नाही कारण पूजा मांडणी आहे, पण वेळ बदलू नये. सकाळी आठ वाजता रोज बसताय तर रोज सकाळी आठ वाजताच बसा. सकाळी जमत नाहीये जॉबमुळे कशामुळे, संध्याकाळी बसा, पण तेव्हाच बसा. रात्री नऊ नंतर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. संध्याकाळीच्या वेळेस तुम्हाला नसेल जमत तर रात्री नऊ नंतर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. असं म्हटलं जातं की रात्री नऊ नंतर हनुमानांचं स्मरण केल्याने ते जास्ती जागृत होतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेज वगैरे तुम्हाला खायचं नाहीये, कोणत्याही प्रकारचं बाहेरचं जेवण जेवायचं नाहीये, बाहेरच्या काही गोष्टी खायच्या प्यायच्या नाहीयेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला हे करायचं, म्हणजे एकंदरीत परान्न तुम्हाला टाळायचं आहे. ह्या पद्धतीने कुठल्याही प्रकारचं ड्रिंक्स किंवा काही किंवा मद्यपान किंवा मांसाहार हे तुम्हाला अजिबात करायचं नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं, अपशब्द बोलायचे नाहीये. काहीही असो, कोणीही कसंही वागो, या अकरा दिवसांमध्ये मारुतीराया तुमची परीक्षा घेणार, तुम्हाला ते बरेचसे प्रश्न तुमच्या समोर आणणार, बरेचसे सिच्युएशन्स तुमच्या समोर आणणार आणि त्या सिच्युएशन्सला तुम्ही कसं हँडल करताय, तुम्ही कसं त्या गोष्टीला करताय ते ते तुमच्याकडनं करून घेणार आणि तेव्हाच तुम्हाला तुमच्या मनोवांछित इच्छाची फलप्राप्ती करून देणार. या पद्धतीने तुम्हाला ही अकरा दिवसांची साधी सोपी सेवा करायची आहे. उद्यापन काय करायचं आहे, काही वेगळं उद्यापन नाहीये. तुम्हाला जे तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवतात तोच नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर शेवटच्या दिवशी नक्की या अकरा दिवसात तुम्हाला मारुतीरायांकडे जाणं जमलं अतिउत्तम, किंवा अकरा दिवसाव्या अकराव्या दिवशी मारुतीरायांकडे जाऊन नारळ अर्पण करा, फूल अर्पण करा, तिथे जाऊन मारुतीरायांकडे विनंती करा की माझी इच्छा पूर्ण झाली नाहीये तर ती पूर्ण करा, किंवा पूर्ण झाली असेल तर आभार आभार माना आणि त्याचबरोबर असेच तुमचे आशीर्वाद आमच्या बरोबर राहू द्या असं सांगून त्यांना आपल्या बरोबरच राहण्याची विनंती करायची आहे. अशा पद्धतीने तुमची ही जी सेवा आहे ही केल्यास तुमच्याकडची कठीणातली कठीण गोष्ट सुद्धा पूर्णतत्वाला येईल आणि तुमच्या मनातल्या गोष्टी पूर्ण येतील. ही गोष्ट नक्की करून बघा. सगळ्या गोष्टी याचा मी एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे आणि त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी त्यामध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप काय काय करायचं आहे, म्हणजे काय काय गोष्टी आहे हे सुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. कालच मी याचा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तुम्ही जाऊन बघू शकता. त्यामध्ये स्टेप बाय स्टेप सगळे नियम, प्रॉपर प्रोसेस सुद्धा सगळी टाकलेली आहे. ज्याला बघायचं असेल ते जाऊन तिथे सुद्धा ते बघू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.